नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये कोणी माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा, कारण ज्या महिलांना माझी लाडकी बहीण अंतर्गत 3000 रुपये प्राप्त झालेले आहे तरी त्यांना हे पैसे पूर्णपणे मिळत नाही आहे. तर असं का होणार आहे, तर हे माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जवळपास 1 कोटी महिलांना 3000 रुपये पाठवण्यात आलेले आहे. तर बऱ्याचशा महिलांनी आपले पैसे पण काढलेले आहे. तर तुम्ही जर आतापर्यंत पैसे काढले नसेल तर लवकरात लवकर आपले पैसे काढून घ्या, कारण हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये कट होण्याची शक्यता आहे. तर 3000 पैकी तुम्हाला फक्त 500 ते 1000 रुपये त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतात. तर लवकरात लवकर तुम्हाला पैसे काढणे गरजेचं आहे. असं का म्हणत आहे, तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे खात्यात आले तर खरे, मात्र बहिणींपेक्षा आता याचा फायदा बँकांना होताना जास्त दिसतोय. याचं कारण असं की तुमच्या अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स असणं गरजेचं होतं, मात्र काही ज्या महिला आहेत त्यांनी आपलं जे खातं चालू नव्हतं त्या खात्याचा नंबर या योजनेवर भरला आणि त्यामुळेच आता पैसे काढताना या महिलांना अडचणींचा सामना करावा लागतोय. याचं कारण म्हणजे मिनिमम बॅलन्स नसल्यामुळे बँक तुमचं ज्या खात्यातले पैसे कमी होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला दंड आकारला जातोय. सरकारकडनं तुम्हाला 3000 रुपये आले, मात्र बँकेतनं तुमच्याकडून जो बॅलन्स मेंटेन केला नाही त्याकरता बँकेकडनं हे फाईन आकारलं जातं आहे आणि त्यामुळेच बँक आता 1000पासून ते 5000पर्यंत हा दंड आकारत आहे आणि त्यामुळेच काही महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. ही माहिती तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत आवश्यक पोहोचवा.
तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितण्यात आलेलं आहे, तुम्ही जे बँक अकाउंट दिलेलं आहे तुमचं जर लो बॅलन्स असेल, म्हणजे जे मिनिमम बॅलन्सची अट असते बँकेमार्फतची, त्यापेक्षा जर तुमच्या बँकेत कमी पैसे असेल तर तुम्हाला या ठिकाणी चार्ज पडणार आहे. तर याचा अर्थ असा की तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये आले तर सर्वात अगोदर बँकवाले तुमचा तो चार्ज काटतात. तर मिनिमम बॅलन्सची जी अट असते ती जर तुम्ही पूर्ण केली नाही वर्षभर तर तुम्हाला या ठिकाणी 1000 ते 1500 रुपयापर्यंत दंड मिळू शकतो. तर तुमचे 3000 मधले 1000 ते 1500 रुपये या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे. तर तुमचे पैसे कट होण्याच्या अगोदरच तुम्ही आपले पैसे हे काढून घ्यायचे. जास्तीत जास्त वेळा असं होते की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आल्याबरोबर बँक हे पैसे कमी करतात. तर बँकेमार्फत हे पैसे कमी केले नसेल तुम्ही लवकरात लवकर आपले पैसे काढून घ्यायचे, नाहीतर तुमच्या अकाउंटमध्ये पण 1000 ते 1500 रुपये कटण्याची शक्यता आहे. ठीक आहे, ज्या महिलांना पैसे आलेले असेल त्यांनी लवकरात लवकर आपले पैसे काढून घ्यायचे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.